हार्ट अटॅक येण्याच्या महिनाभर आधी दिसणारी 5 लक्षणं. ही लक्षणं दिसताच सगळं काम सोडून दवाखान्यात पळा. संपूर्ण देशात धोक्याचा इशारा. 140 कोटी लोकांना आता हार्ट अटॅकचा धोका. नवीन 5 लक्षणं जी हार्ट अटॅक येण्याच्या महिनाभर दिसतात, जिच्याकडे दुर्लक्ष केल्यास तुम्हाला 30 दिवसाच्या आत हार्ट अटॅक येतोय. 96 कोटी लोकांना एक सावधानगिरीचा इशारा दिलाय. हार्ट अटॅकवर नवीन अभ्यास झालाय, ज्यातून ही 5 नवीन लक्षणं संपूर्ण देशात प्रसारित करण्यात आली. आज लोकांना चालता बोलता हार्ट अटॅक येत आहे. कुठलंही व्यसन नाही, निरोगी माणसाला हार्ट अटॅक येत आहे. याच्या मागचं धक्कादायक कारण उघड, ज्याची अशी लक्षणं आहेत की जी महिनाभर आधीच दिसतात. एक नाही तर 5 लक्षणं जी ओळखली तर तुम्हाला हार्ट अटॅक येणार नाही. हार्ट अटॅक अचानक येत नाही, तर तो महिनाभर आधीच 5 संकेत देत असतो, जे ओळखणं तुम्हाला गरजेचं आहे आणि ज्याचीच माहिती ही प्रसिद्ध डॉक्टरांनी दिली. त्यामुळेच आज व्हिडिओमधून आपण हार्ट अटॅक येण्याच्या महिनाभर आधी कोणते संकेत मिळतात, कोणती ती नवीन 5 लक्षणं आहेत की जी दिसता क्षणी सगळं काम सोडून दवाखान्यात जायचं आहे, हार्ट अटॅक येऊ नये म्हणून नेमकं काय करायचं आहे, आपल्या जीवनशैलीत काय बदल करायचे आहेत, प्रसिद्ध डॉक्टरांनी काय सांगितलंय, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील व्यक्तींना हार्ट अटॅक येण्याआधी काही महत्त्वाचे संकेत मिळतात, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. ही छोटीशी चूक तुमचा जीव घेऊ शकते. लोकांना वाटतं हार्ट अटॅक अचानक येतो, पण हार्ट अटॅक अचानक येत नाही. हार्ट अटॅकवर झालेल्या नवीन अभ्यासक्रमात, नवीन संशोधनात हे उघड झाले की हार्ट अटॅक येण्याच्या आधी महिनाभर 5 संकेत मिळतात, 5 लक्षणं दिसतात, शरीर 5 इशारे देते. हे इशारे लक्षात जर घेतले तर तुमचं आयुष्य तुम्ही वाचू शकता. लोकांना आता चालता बोलता, जेवता खेळता, हसताना देखील त्या ठिकाणी हार्ट अटॅक येत आहे. लोकांना वाटतं हे अचानक होतं, पण हे अचानक होत नाही. याची पूर्वतयारी महिन्यापासूनच सुरुवात होती. 5 संकेत ओळखायचे आहे, तुमच्या जीवाचा धोका टाळता येणार. पहा, जेव्हा हृदयाला पुरेसा ऑक्सिजन आणि पुरेसं रक्त मिळत नाही तेव्हा हृदयांच्या स्नायूवरती प्रचंड ताण येतो आणि हृदय ठप्प होऊ शकतं आणि याला सोप्या भाषेत आपण हृदयविकाराचा झटका येणं किंवा हार्ट अटॅक येणं म्हणतो. हार्ट अटॅक हा सगळ्यात जलद मृत्यू आणणारा आजार आहे. तो इतका भयंकर असतो की काही सेकंदात माणसाचा जीव जाऊ शकतो. एखादी व्यक्ती अगदी व्यवस्थित चालत बोलत असते, अचानक हृदयात वेदना सुरू होतात, ही व्यक्ती काही क्षणातच कोसळते आणि मृत्यू ओढवतो. हार्ट अटॅक येण्यापूर्वी शरीर अनेक वेळा संकेत देत असतं, पण बऱ्याच लोकांना ही लक्षणं आपल्या हृदयाशी संबंधित आहेत हे माहीत नसतं. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून, डॉक्टरांच्या माध्यमातून 5 अशी नवीन लक्षणं सांगितली की जी तब्बल महिनाभर आधीच तुम्हाला अलर्ट करतात, महिनाभर आधीच सांगतात की तुम्हाला हार्ट अटॅक येणार आहे, त्यामुळे तुम्ही तातडीनं दवाखान्यात जायचंय. ही लक्षणं आता बारीक अगदी लक्ष देऊन तुम्ही ऐकायची आहे. पहा, याच वेळी ही लक्षणं समजता क्षणी कोणती उपाययोजना करायची हेही तुम्हाला समजणार आहे.
पहा, नाहीतर तुमच्याही जीवावर बेतू शकतं, हार्ट अटॅक येऊ शकतो. एका नवीन संशोधनानुसार हार्ट अटॅक येण्याच्या एक महिनाभर आधीपासूनच आपल्या शरीरात अशी विशिष्ट लक्षणं दिसू लागतात. महत्त्वाची 5 लक्षणं जी जर तुम्हाला वेळीच ओळखता आली आणि योग्य ती काळजी घेतली तर तुम्हाला पुढे महिनाभरात येणारा हार्ट अटॅक टाळता येऊ शकतो आणि तुमचा जीव वाचू शकतो. त्यामुळे लक्षपूर्वक कान देऊन ही माहिती ऐकायची आहे आणि हा व्हिडिओ मित्र नातेवाईकांना जरूर शेअर करायचा आहे. पहा, हार्ट अटॅकच्या पहिलं एक लक्षण आहे जे म्हणजे कोणताही श्रम न करता, कुठलंही काम न करता अचानक घाम फुटणे. घाम विशेषतः कोणतंही कारण नसताना येत जर आला तर त्याकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. तुम्हाला वाटेल गरम होतंय, फॅन लावला नाही, एसी लावला नाही, वातावरणात उष्णता आहे, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. अनेकदा हृदयविकाराचा झटका येण्याच्या काही दिवस आधीच शरीर मोठ्या प्रमाणात घाम सोडू लागतं. यामागचं प्रमुख कारण म्हणजे हृदयाच्या धमन्यामध्ये अडथळा निर्माण होतो. हृदयाला रक्तपुरवठा सुरळीत करण्यासाठी अधिक मेहनत करावी लागते. म्हणजे तुमचं शरीर आतून इतकं तापलेलं असतं, इतका ताण आलेला असतो की त्याचा परिणाम म्हणून शरीरावर घाम यायला लागतो. अगदी वातावरण गार असतं, अगदी थंडीत देखील दरदरून घाम फुटू शकतो आणि हे तब्बल महिनाभर दिसू शकतं. त्यामुळे वैज्ञानिकांनी देखील या लक्षणांची पुष्टी केलेली आहे. Sweating in myocardial infarction STEMI या अभ्यासात एक अभ्यास झालाय ज्यामध्ये घाम येणं ही एक गंभीर हृदयविकाराच्या झटक्याचं एक विशेष लक्षण आहे. या अभ्यासात असे निदर्शनास आले की घाम येणं आणि अंगदुखी ही एकत्र जर झालं तर तुमचा हृदयविकाराचं मोठं लक्षण याच्यामध्ये असू शकतं. त्यामुळे घाम जर सहसा तुम्हाला थंड हवामानात येत असेल किंवा तुम्हाला म्हणजे कुठल्याही बाकीच्यांना घाम येत नाही पण तुम्हालाच घाम येत आहे, दमल्यासारखं वाटत आहे, शरीरावर ताण आल्यासारखं वाटत आहे, तर हे पहिलं लक्षण समजून जायचंय आणि तातडीनं दवाखान्यात जायचं आहे. हे झालं पहिलं लक्षण. आता दुसरं महत्त्वाचं लक्षण असं आहे की जे देखील तुम्हाला हृदयविकाराचा झटका महिनाभर आधीच सांगू शकता. आता दुसरं लक्षण आहे पहा, विशेषतः ज्यावेळेस घाम येतो, घामासोबत छातीमध्ये जडपणा वाटणं, अस्वस्थता वाटणं, हातांना मुंग्या येणं, चक्कर येणं अशी जर जाणीव होत असेल तर हा 100% इशारा असू शकतो. आता दुसरं लक्षण अतिशय महत्त्वाचं आहे ज्यामध्ये रक्तप्रवाह कमी होणं किंवा ब्लड सर्क्युलेशनमध्ये कमतरता येणं, सतत चक्कर येणं, अशक्तपणा जाणवणं, जीव घाबरवणं अशा प्रकारची लक्षणं असतात. ज्यावेळेस रक्ताच्या धमन्यांमध्ये अडथळा येतो तेव्हा शरीराच्या विविध भागांना ऑक्सिजन कमी प्रमाणात पोहोचतो आणि त्यामुळे अशक्तपणा जाणवतो. जर तुम्हाला ही समस्या वारंवार जाणवत असेल तर त्याकडे दुर्लक्ष न करता त्वरित डॉक्टरांकडे जावे. नाहीतर वाटतं काय मुंग्या तर येत आहेत ना, एखादी गोळी खाऊन टाकू, पण अजिबात दुर्लक्ष करू नका. अडथळा आला याचा अर्थ तुमच्या मेंदूत रक्त जात नाही, तुमच्या हृदयात जात नाही, ऑक्सिजन पुरवत नाही, म्हणून तुम्हाला मुंग्या येत आहे. आणि हाच रक्तप्रवाह जर इतका अडथळा जर वाढला, प्रचंड अडथळा वाढला तर तुमच्या हृदयाआधी तुमचा मेंदू बंद होऊ शकतो, कारण की मेंदूला ऑक्सिजन मिळत नाही, त्यामुळे चक्रा येतात, अशक्तपणा जाणवू लागतो आणि दुर्लक्ष केलं तर हार्ट अटॅक आणि ब्रेन हॅमरेज एकत्र होऊ शकतो. त्यामुळे तातडीनं दुर्लक्ष न करता वैद्यकीय सल्ला घ्या.
याशिवाय रक्तप्रवाहातील अडथळ्यामुळे हृदयाला अधिक मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे हृदयाचे स्नायू देखील कमजोर होऊ शकतात. Journal of American College of Cardiology यांनी एक प्रकाशित केलेल्या अभ्यासानुसार रक्तप्रवाहातील अडथळ्यामुळे हृदयाच्या स्नायूवर ताण येतो, त्यामुळे हृदयाची कार्यक्षमता हळूहळू हळूहळू कमी होते आणि महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. लक्षात घ्या. तिसरं आणि महत्त्वाचं उपाय लक्षण ते म्हणजे छातीत वेदना किंवा अस्वस्थता. हार्ट अटॅकचं सगळ्यात सामान्य लक्षण म्हणजे छातीत दुखणं किंवा अस्वस्थ वाटणं. ही वेदना विविध स्वरूपाची असू शकते, जसे की छातीत दाबल्यासारखं वाटणं, छातीत जळजळ होण्यासारखी भावना होणं, छातीच्या मध्यभागी डाव्या बाजूला वेदना होणं, हलक्या वेदनांपासून जळजळीत कोणत्या स्वरूपात अशा वेदना होणं, तर अशा प्रकारचं देखील लक्षण आहे. चौथं आणि महत्त्वाचं लक्षण म्हणजे श्वास घ्यायला त्रास होणं. हे लक्षण तुम्हाला 15-20 दिवस आधीच आठवतं, त्या ठिकाणी आढळून येतं. ज्यावेळेस श्वास घ्यायला त्रास होतो, ज्यावेळेस धाप लागते, चालताना दम लागतो, तर ही हार्ट अटॅकची आणखी मोठी महत्त्वाची निशाणी आहे. हा त्रास कधी कधी कोणत्याही वेदनेशिवाय होतो. श्वास कमी पडतो, दम लागत असल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. याशिवाय शरीराच्या इतर भागामध्ये वेदना होणं, अस्वस्थता जाणवणं, वेदना फक्त छातीत न राहता खांदा, पाठ, मान, जबडा, पोटात देखील जाणवू शकते. विशेषतः डाव्या हाताला मुंग्या येणं किंवा बधीर होणं हे हार्ट अटॅकचे संकेत असू शकतात. पाचवं आणि सगळ्यात मोठं महत्त्वाचं लक्षण जे महिनाभर आधीच हृदयविकाराचा झटका आधी येण्याआधी सापडतं ते म्हणजे पायाला आणि हाताला सूज येणं. हृदयात रक्तविसरण होत नसल्यामुळे काही भागामध्ये सूज येते, काही भागामध्ये मुंग्या येतात, तर हे हार्ट अटॅकचे गंभीर संकेत असू शकतात. हा जो लक्षण आहे, हे लक्षण तुम्हाला 4-5 दिवस आधी जाणवू लागतं. हे लक्षण दिसलं का समजून घ्यायचं 5 दिवसामध्ये आपल्याला हार्ट अटॅक येऊ शकतो. ते म्हणजे हातापायाला सुजा येतात, हातापायाला सूज येऊन त्या ठिकाणी वेदना होतात, हातापाय बधीर झाल्यासारखे वाटतात. याच्यामध्ये होतं असं की विविध ठिकाणी गाठी वाढून जातात. ह्या शेवटचा त्या ठिकाणी स्टेज म्हणू शकता की ज्यामध्ये हातापायामध्ये मुंग्या येणं, हातापायाला सूज येणं, रक्तवाहिन्याचा दाब इतका वाढलेला असतो की शरीरामध्ये ठिकठिकाणी सूज यायला सुरुवात होते, ठिकठिकाणी मुंग्या यायला सुरुवात होतात. तर अशा प्रकारचे जे लक्षण आहेत हे 5 नंबरचं लक्षण आहे. याशिवाय युरोपियन हार्ट जर्नल आणि Journal of the American College of Cardiology या विषयावर संशोधन झालेले असून दोन्ही अभ्यासाने हृदयाच्या क्षमतेमध्ये याच्यामध्ये घट होते आणि जर या सुजेकडे आपण दुर्लक्ष केलं, या लक्षणांकडे दुर्लक्ष केलं तर आपल्याला हृदयविकार लवकरात लवकर होऊ शकतो. त्यामुळे हेच 5 लक्षणे आहेत जे तुम्ही लवकरात लवकर पाहिले पाहिजे, याच्यावर लवकरात लवकर लक्ष दिलं पाहिजे आणि डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. या व्यतिरिक्त व्यवस्थित आहार घेणं, तेलकट खाणं टाळणं, त्याचबरोबर योग्य व्यायाम करणं, आपली जीवनशैली व्यवस्थित ठेवणं ही महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला अशी कुठली लक्षणं जाणवतात का? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.